The Daily Update News.
पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकाबरोबरच माध्यमांची भूमिका देखील अत्यंत महत्त्वाची आहे, असं प्रतिपादन जिल्हा उपवनसंरक्षक धनंजय वायभासे यांनी नेर येथे केले. नेर तालुका पत्रकार संघ आणि वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पर्यावरण निबंध स्पर्धेच्या बक्षीस वितरण सोहळ्याला ते अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. नेर नगर परिषदेच्या प्रशासकीय इमारतीमध्ये हा बक्षीस वितरण सोहळा पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जिल्हा उपवनसंरक्षक धनंजय वायभासे होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून वक्ते लेखक संतोष अरसोड, वनपरिक्षेत्र अधिकारी संजय सुभाष लंबे, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रवीण पाटमासे, ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक SU Dhoke, Uday Kantode, Arun Raut, SN Narote, प्राध्यापक कृष्णा मिरासे हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आलं. याप्रसंगी उपवनसंरक्षक वायभासे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना वृक्ष संवर्धन, जलसंधारण, प्लास्टिक मुक्ती आणि प्रदूषण नियंत्रण या विषयावर सखोल मार्गदर्शन करून युवकांनी यामध्ये पुढाकार घेणं गरजेचं आहे. उपस्थित विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेसंदर्भात योग्य मार्गदर्शन केलं. एवढेच नव्हे तर माध्यमांनी समाजात पर्यावरणाबाबत सकारात्मक जनजागृती केली तर त्याचा दीर्घकालीन परिणाम होऊन भावी पिढ्यांसाठी सुरक्षित वातावरण तयार होईल, असंही ते यावेळी म्हणाले. याबरोबर प्रमुख वक्ते तथा लेखक संतोष अरसोड मार्गदर्शन करताना म्हणाले की, देशात पर्यावरणासोबत सामाजिक समतेचा समतोल देखील तेवढाच ढासळतोय. विद्यार्थ्यांनी वाचल्यानंतरच्या लेखनातून संवेदनशीलता, पर्यावरण जपण्याची तळमळ आणि नवे विचार उमटत असतात, असं त्यांनी बोलून दाखवलं. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेमध्ये पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रवीण पाटमासे यांनी पत्रकार संघ हा केवळ बातम्यांचा वाहक नाही तर समाजामध्ये सकारात्मक बदल घडवून आणण्याचे एक महत्त्वाचं व्यासपीठ आहे. त्या जबाबदारीची जाणीव ठेवून आम्ही पर्यावरणासारख्या महत्त्वाच्या विषयावर हा उपक्रम राबवला आहे. वन विभागानं दिलेले सहकार्य विशेष कौतुकास्पद आहे. या उपक्रमातून विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि समाजातील सर्व घटकांमध्ये पर्यावरणाविषयी जागृती निर्माण होईल ही आमची अपेक्षा आहे, असं सांगितलं. यानंतर प्राध्यापक उदय कानतोडे यांच्यासह अनेक भाषणे झाली. यावेळी निबंध स्पर्धेचे परीक्षक आणि कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर शांता रक्षित गावंडे आणि किशोर वंजारी यांनी केले, तर आभार उमेश इंगोले यांनी मानले. या सोहळ्यात विजेता विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि बक्षीस देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमासाठी गुलाब खान पठाण, निलेश वंजारी, अशोक इसाळकर, निलेश वाहने, रिजवान खान, संतोष कोल्हे यांच्यासह वनविभागाचे अधिकारी, विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांनी परिश्रम घेतले.
जेव्हा एक उपक्रम आता आम्ही एक वन विभागाच्या वतीने एक पेड माँ के नाम या उपक्रमाची आम्ही तिकडनं सांगता करून इथे आलो, तर मला तेही गोष्ट सांगायला आवडेल की आमच्या इथे एक इको क्लब आहे आणि त्या इको क्लबच्या प्रभारी शिक्षिका गोभाटे मॅडम इथे उपस्थित आहे, त्या मगाशी आपल्यासोबत तिथे होत्या. तर मला सांगताना आनंद होत आहे की आमच्या GMS हायस्कूलच्या वतीने प्राचार्य गजानन उलटे सर यांच्या मार्गदर्शनात आणि गोभाटे मॅडम यांनी जे काही प्लॅन तयार केला त्या अंतर्गत 1816 झाडं आम्ही या पूर्ण नेर परिसरामध्ये लावलेले आहेत.
पेज नाही का थोडासा तिकडे घ्या पेज नाही का खूप लांब.
आणि ही आमच्या खूप अभिमानाची बाब आहे. आज इथे मी तुम्हा सर्वांसमोर बोलत आहोत, तर माझे शिक्षक प्राध्यापक धोके सर आणि माझे गुरु प्राध्यापक गावंडे सर, मी त्यांचाच विद्यार्थी आहोत आणि त्यांच्या माध्यमातूनच तुमच्याशी कसं बोलायचं, विद्यार्थ्यांशी कसं राहायचं, एक विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून मी न राहता तुमच्यासोबत एक विद्यार्थी म्हणून किंवा एक तुमचा मित्र म्हणून तुमच्याशी राहतो आणि त्याचंच फलित म्हणजे तुम्ही
क्षेत्र अधिकारी मान्य श्री धनंजयजी सर, वायभासे सर, नेर वनपरिक्षेत्राचे अधिकारी लांबे सर, आपल्या येथील साहित्यिक ज्यांनी गाडगेबाबांच्या जीवनावर दोन पुस्तक लिहिलेले आमचे मित्र संतोषजी अरसोड, पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रवीणजी.
करणारे गाव पाहत. अशातच एक चिमणी तिच्या चोचीमध्ये थेंब थेंब पाणी आणायची आणि आगीवर टाकण्याचा प्रयत्न करायची. गावातली माणसं आली, त्या चिमणीला म्हणाली का, वेड्या चिमणे, तुझ्या चोचीतल्या थेंब थेंब पाण्यानं या गावाची आग विझणार नाही. तेव्हा त्या चिमणीनं त्या प्रश्न विचारणाऱ्या लोकांना उत्तर दिलं की मला हे माहीत आहे की माझ्या चोचीतल्या थेंब थेंब पाण्याने या गावाची आग विझणार नाही, परंतु जेव्हा केव्हा या गावाच्या आगीचा इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेला माझं नाव आग लावणाऱ्याच्या नाही तर आग विझवणाऱ्याच्या यादीमध्ये. त्यामुळं आपण जे काम करतो आहे ते काम
विचार ऐकावे आणि त्या विचारातून प्रोत्साहित व्हावं, याच्यापेक्षा महत्वाचा भाग आजच्या कार्यक्रमाचा असू शकत नाही. तरीही आयोजकांनी मला इथं बोलण्याची संधी दिलेली आहे. व मला आपल्यासोबत दोन विषयांबद्दल बोलायला सांगितलेलं आहे. मी ज्या विभागामध्ये काम करतो तो म्हणजे वन विभाग आणि त्याच्याशी संलग्न असलेलं पर्यावरण. या पर्यावरणाबद्दल मी आपल्याशी आज थोडं बोलणार आहे. आणि त्यानंतर मेन म्हणजे आपल्या शालेय जीवनापासून ज्या गोष्टीची गरज असते तो म्हणजे अभ्यास. आणि जर चांगल्या रीतीने अभ्यास केला तर समोर चालून स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून अधिकारी कसं बनता येतं आणि त्या अधिकारी बनल्यानंतर आपल्यासमोर काय काय ऑपॉर्च्युनिटीज असतात त्याबाबत मला मार्गदर्शन करायला सांगितलं. सर्वप्रथम या ठिकाणी माझ्यापूर्वी जे वक्ते बोलून गेले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.